गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. आज तेलंगणाचे लोकप्रिय मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांची पत्नी गीता रेड्डी यांनी साईबाबांची दुपारची माध्यान्ह आरती केली. त्यानंतर साईबाबा संस्थानचे कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडून श्री साईबाबा संस्थानच्या उपक्रमांची माहिती त्यांनी घेतली. तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांच्या पत्नी गीता रेड्डी यांनी श्री साईबाबांच्या समाधीचंही दर्शन घेतलं. तर दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे यांचीही उपस्थिती होती. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shirdi.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.